खरोखर आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट आहे, कारण महाराष्ट्रभर या महानाट्याचे प्रयोग झाल्यानंतर ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा हा प्रयोग होतोय. म्हणजे केवळ शहापूर तालुक्यात नाही तर ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा हा प्रयोग होतोय. मुंबईमध्ये सुद्धा अजून याचे प्रयोग मी करू शकलेलो नाही ग्राउंडच्या अवेलेबिलिटीमुळे. पण पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिकमध्ये आता दुसऱ्यांदा प्रयोग होतोय, सोलापुरात याचे तीन वेळा प्रयोग झालेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये याचे आतापर्यंत दोन ते तीन वेळा प्रयोग झाले, जळगावमध्ये याचे प्रयोग झाले. संपूर्ण महाराष्ट्रभर जवळपास दोनशे पंच्याऐंशी प्रयोग या महानाट्याचे झालेत. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जो धगधगता इतिहास आहे हा समोर उलगडण्याचा हा प्रयत्न असतो. जवळपास दीडशे ते दोनशे कलाकार, घोडे, लढाया, स्टेजवरून जाणारं जहाज, त्यामुळे पाहणारा प्रत्येकजण मंत्रमुग्ध होतो असा हा महानाट्याचा प्रयोग आहे. आणि राजा शंभू छत्रपती प्रोडक्शन्स पुणे यांनी याची निर्मिती केलेली आहे. महेंद्र वसंतराव महाडिक यांनी याचं दिग्दर्शन केलेलं आहे, लेखन केलेलं आहे. आणि डॉक्टर कल्पेश तारमळे असतील, त्यानंतर विचारवादलचे संपादक काशीनाथजी तिवरे सर असतील आणि याचे जे संयोजक आहेत युगंधरा क्रिएशन्स, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. कारण वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हे महानाट्य करताना केवळ ही कला सादर करणं राहत नाही, हा जो आपला इतिहास आहे हा पुढच्या पिढीपर्यंत नीरक्षीर विवेक बुद्धीनं पोहोचवणं हे फार गरजेचं राहतं. कारण इतिहास जितका मांडत राहू तितका ते कमी आहे, कारण त्याच्यापासून आजच्या काळातली ही जी प्रेरणा आहे ही कायम मिळत राहते. आणि हा हा प्रयत्न आहे. दिनांक चौदा मे पासून ते एकोणीस मे पर्यंत शहापूर तालुक्यामध्ये मुंबई नाशिक महामार्गावर इथल्या मैदानावर याचे हे प्रयोग रंगणार आहेत. दररोज यामध्ये तोच प्रयोग दररोज असतो, म्हणजे असं नाही की पहिल्या दिवशी वेगळा प्रयोग, दुसऱ्या दिवशी वेगळा प्रयोग असं नाही, तर तोच प्रयोग दररोज असतो. आणि अशा पद्धतीनं आत्तापर्यंत अनेक ठिकाणी अनुभव असा आहे की प्रत्येक ठिकाणी एक किंवा दोन प्रयोग हे आम्हाला वाढवावे लागतात. म्हणजे नागपुरात तर रेशीमबाग मैदानावर आम्ही प्रयोग केले होते, तर आम्हाला तीन प्रयोग वाढवावे लागले. गेल्या वेळी नाशिकला झाले तेव्हा दोन प्रयोग वाढवावे लागले. त्यामुळे प्रेक्षकांचा, आबालवृद्धांचा हा प्रतिसाद हा कायम या महानाट्याला फार मोठ्या प्रमाणावर मिळतो. आणि तसंच ठाणे जिल्ह्यातल्या सर्व शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे, शहापूर तालुक्यातल्या शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे की या महानाट्याला आपण भरभरून प्रतिसाद द्याल. आपणा सर्वांचं, विशेषतः आपणा सर्व पत्रकार बांधवांचं सहकार्य यामध्ये फार मोलाचं असणार आहे. कारण आपल्या माध्यमातून जितका जास्तीत जास्त या महानाट्याचा प्रचार आणि प्रसार होईल तितका सर्वसामान्य शिवशंभू भक्तांना याचा लाभ घेता येईल. त्यामुळे आपणा सर्वांचं सहकार्य असावं अशी ही अपेक्षा आहे. आपले जर काही प्रश्न असतील तर विचारा.
साहेब, आपण आपण संभाजीनगरच्या प्रयोगामध्ये घोड्यावरून आला होता, इथल्या सुद्धा प्रयोगात घोड्यावरूनच येणार आहात का?
हो, म्हणजे या एकूण महानाट्यामध्ये जवळपास आठ एंट्रीज या घोड्यावरून असतात. संपूर्ण प्रेक्षागृहामध्ये याचं संपूर्ण प्रेक्षागृह हेच रंगमंच तयार होतं आणि त्यातला पोवाडा असेल, त्यामध्ये आणखी दोन तीन सरप्राईज एंट्रीज आहेत ज्या घोड्यावरून प्रेक्षकांमधून होतात आणि तो एक वेगळा थरार असतो. आणि हे प्रत्येक ठिकाणी आम्ही करतो, केवळ छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही, पण प्रत्येक ठिकाणी आम्ही या पद्धतीनं या जवळपास सहा ते आठ एंट्रीज या घोड्यावरून या होतात.
सर, या महानाट्यामध्ये एकूण कलाकारांची संख्या किती आहे?
जवळपास दीडशे ते दोनशे कलाकार असतात. यामध्ये काही सेलिब्रिटी कलाकार आहेत, म्हणजे येसुबाईंच्या भूमिकेमध्ये ज्यांना तुम्ही स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेमध्ये पाहिलं होतं त्या स्नेहलता वसईकर या येसुबाईंच्या भूमिकेत आहेत. त्यानंतर अण्णाजी दत्तो ज्यांना तुम्ही स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेमध्ये पाहिलं होतं ते महेश कोकाटे महानाट्यातही अण्णाजी दत्तोंच्या भूमिकेत आहेत. त्यानंतर रमेश रोकडे आहेत, अजय तापकिरे आहेत. हे जे ज्याला आम्ही सेलिब्रिटी एक कलाकारांचा एक वेगळा संच म्हणतो, हे सगळे कलाकार महत्त्वाच्या भूमिकांमध्ये असणार आहेत.
सर,
स्थानिक कलाकारांचा विषय काय तो तुम्ही?
स्थानिक कलाकारांमध्ये जवळपास जेवढे स्थानिक कलाकार मिळतात तेवढी ती पुढची संख्या वाढते. साधारणतः सव्वाशे ते दीडशे स्थानिक कलाकारांना यामध्ये वाव मिळतो आणि यामध्ये स्थानिक कलाकारांच्या ज्या तालमी असतील, या स्थानिक कलाकारांचं जे सिलेक्शन असेल त्यासाठी डॉक्टर साहेबांशी आणि तिवरे साहेबांशी आम्ही कोऑर्डिनेट करून ती टीम केव्हा येणार, त्याचं सिलेक्शन केव्हा येणार हे आपण सांगून मग त्याच्या तालमी या सुरू होतात, जेणेकरून स्थानिक कलाकारांना सुद्धा या सगळ्या सेलिब्रिटी कलाकारांबरोबर रंगमंच शेअर करण्याची एक संधी मिळते.
सर या नाट्यप्रयोगात एकूण किती प्रेक्षकांचे बसण्याची सोय क्षमता असते किंवा
यामध्ये शहापूर तालुक्यामधल्या या नाट्यप्रयोगामध्ये आम्ही आत्ता साधारणतः आठ हजार प्रेक्षक संख्येची एका दिवशीची तयारी ही ठेवलेली आहे.
शुल्क विनाशुल्क कसं काय काय असणार?
हे स्वाभाविक हे शुल्क असणार, कारण हे एक फार मोठं काय म्हणतो त्याला आपण, एक फार मोठ्या बजेटचा हा प्रकार असतो.
बजेटचं ना महानाट्य आहे.
म्हणजे केवळ जर तुम्ही सेट बघितला तर हा सेटच तीन मजली सेट आहे. जवळपास पासष्ट फूट उंच हा सेट येतो. ग्राउंड तुम्हाला जेव्हा लागतं ते ग्राउंड किमान पाच एकरचं मैदान लागतं आणि घोडे, त्यानंतर लढाईचे प्रसंग, एकूण सगळे कलाकार, एक फार मोठी यंत्रणा असते. त्यामुळे याच्यामध्ये शुल्क हे नक्कीच असणार आहे, पण त्याचबरोबर सर्वसामान्यांना परवडेल असं सुद्धा तिकीट यामध्ये ठेवण्याची मी कायम आयोजकांना विनंती करतो, तसं ते केलं जाईल.
अजून कसं हे केलेलं नाही, डिक्लेअर केलं म्हणजे.
सर
तिकीट दर काही दिवसात तुमच्या समोर ते डिक्लेअर करतीलच.
सर महानाट्य जाणता राजे आणि आपलं शिवछत्रपती शिवछत्रपती संभाजी याच्यात काय फरक असतो? तुमचा एक अभ्यासानुसार म्हणजे आणि ऑफिस बस राष्ट्रीय प्रकाराचे.
ऐंशी सालची गाडी आणि दोन हजार पाचची गाडी याच्यात किती फरक आहे?
साहेब, मैदान चॉईस मैदान चॉईस झाले का
कसं आहे, जाणता राजा मोठं नाटक आहे.
हां,
हो,
मैदानाचे?
नाही, त्याच्या भव्यते भव्यतेवर बोलतो मी.
मैदानाचं आता भव्यतेच्या बाबतीत नक्कीच शिवपुत्र संभाजी महानाट्य हे कितीतरी पटीने आता भव्य करणं गरजेचं होतं आणि त्यानुसार ती भव्यता आहे. म्हणजे तुम्ही जर जाणता राजा बघितलं तर जाणता राजा हे त्या काळात अत्यंत मोठं होतं, भव्य होतं.
भव्य होतं. हम्म.
परंतु काळ बदलला आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे. आता तुम्हाला एल ई डी वॉल आहेत. केवळ तुम्ही फक्त लाईट्सचा जर विचार केला तर शिवपुत्र संभाजीमध्ये केवळ जर तुम्ही पार आणि याचे लाईट जर म्हणालात तर साधारणतः लाईटची संख्याच ही अडीचशे तीनशेच्या आसपास होती.
हम्म.
जी आपण जेव्हा महान सर्वसाधारण थिएटरमधलं नाटक बघतो त्यामध्ये जी साधारणतः आठ ते दहा लाईट असतात, इथे जवळपास अडीचशे तीनशे लाईट्स आहेत.
म्हणजे टेक्नॉलॉजीने पुढे आपण.
सो टेक्नॉलॉजीने पुढे आहे, त्याच्यामध्ये एल ई डी वॉल आहे, त्याच्यामध्ये प्रेक्षागृहाला रंगमंच करण्याचे जे काही प्रकार आहेत हे तुम्हाला बघायला मिळतील, जे त्यावेळी नव्हते. आणि त्यावेळी म्हणजे ही तुलना होऊ शकत नाही, कारण त्या काळानुसार ते योग्य होतं.
बरोबर बरोबर.
आता काळ बदललाय, त्यानुसार अपडेशन हे अपेक्षित आहे आणि ते अपडेशन तुम्हाला शिवपुत्र संभाजीमध्ये बघायला मिळेल.
सर, आपण अनेक जिल्ह्यामध्ये अ, प्रयोग सादर केले आहेत, मात्र ही भूमी अ, किल्ले माऊली शिवगर्भ अ, संस्कार भूमी आहे आणि त्यात आपला हा महानाट्याचा प्रयोग होतो आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी स्वतः खूप एक्सायटेड आहे ठाणे जिल्ह्यात करताना, म्हणून मी सुरुवातीला त्याचा उल्लेख केला, कारण ठाणे जिल्ह्यात हा प्रयोग करण्याची संधी नव्हती मिळाली. मी आत्तापर्यंत म्हणजे गोव्यामध्ये असे प्रयोग झाले, पण विशेषतः ठाणे जिल्हा असेल, त्यानंतर मुंबई असेल, या ठिकाणी ग्राउंडसाठीच जो पहिली जागेचीच जी अडचण तयार होते त्यामुळे हे नव्हतं. आणि म्हणून युगंधरा क्रिएशन्सचे मी मनापासून आभार मानेन की ही संधी तुम्ही आम्हाला देताय की ठाणे जिल्ह्यामध्ये हा प्रयोग होतोय आणि पहिल्यांदाच प्रयोग होत असल्यामुळे नक्कीच त्याविषयीची उत्कंठा, त्याविषयीची उत्सुकता ही लोकांमध्ये असेल अशी मला अपेक्षा आहे.
साहेब, मैदान झालं का तुमचं चॉईस झालं का?
सर हा
कारण एवढं मोठं मैदान एवढं मोठं मैदान शहापूर तालुक्यात तरी सध्या तरी किंबहुना दिसत नाही आपल्या प्रयोगाच्या बाबतीत.
हो, मैदान आत्ता तरी जी जी पण आत्ता हे हायवेचं जे मैदान आहे
हायवेचं ते आणि
काळ्या समाधान युक्त.
आणि त्याचबरोबर जोंधळे कॉलेज, या दोनपैकी कुठलं तरी एक फिक्स करणं असं सुरू आहे.
सेकंड फ्लोअर.
जोंधळे कॉलेजच्या मैदानामध्ये काही थोड्याशा ज्या टेक्निकल ज्या बाबी आहेत त्या रेक्टिफाय जर झाल्या तर जोंधळे कॉलेज होईल, अन्यथा मग हे इथरचं हायवेचं हे मैदान.
साहेब, हा महानाट्य हा मान छत्रपती संभाजी महाराजांचा बाळापणापासून आहे किंवा राज्याभिषेक
त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या बलिदानापर्यंत हा संपूर्ण पट हा महानाट्यामध्ये उलगडला जातो.
संपूर्ण? बरं,
किती तासापर्यंत सर, एक अंदाज?
हा साधारणतः पावणे तीन तासांचं हे संपूर्ण महानाट्य आहे. या पावणे तीन तासांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मापासून ते बलिदानापर्यंत हा संपूर्ण पट उलगडला जातो.
Thank you, धन्यवाद.
साहेब, एकच शेवटचा प्रश्न, ठाणे जिल्ह्यातील किंबहुना शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या बाबतीत या महानाट्यानिमित्त काय अपेक्षा राहतील आपल्या?
म्हणजे अपेक्षा हीच आहे की आपण जास्तीत जास्त याचा प्रचार आणि प्रसार करावा.
मी जेव्हा ठाणे जिल्ह्यात महानाट्यासाठी येतो तेव्हा मी कायम केवळ एक कलाकार म्हणून येतो.
हां.
याला कुठलाही राजकीय अभिनिवेश नसतो, याला कोणतंही राजकीय पार्श्वभूमी नसते. हे दोन कंपार्टमेंटलायझेशन हे कायम वेगळं असतं. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज हे कोणत्याही एका पक्षाचे नाहीत, कोणत्याही एका विचारधारा असल्या असलेल्या लोकांसाठी नाही. त्यामुळे सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी आपल्या धाकट्या धन्यांचा हा जागर हा जो ठाणे जिल्ह्यात होतोय हा गोड मानून घ्यावा आणि त्यासाठी सगळ्या पत्रकारां बांधवांकडून माझी हीच अपेक्षा आहे की.